तर गाईज स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आम्ही तुम्हाला Pote township जवळ एक सेपरेट घर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर गाईज आम्ही तुम्हाला अंदरून व्हिडिओ दाखवतो, म्हणजे व्हिडिओ म्हणजे घर दाखवतो कसं हा काय आहे. तर जबरदस्त सेपरेट घर आहे, इंडिव्हिज्युअल घर आहे. आजूबाजूचा परिसर बघू शकता, सगळे लोकेशन बघू शकता. चांगली अशी लोकेशन आहे. नीलकमल मागे, आता नीलकमल जे लेआउट आहे ते मागे आप याच्याच ह्याच घराच्या मागे ओपन झालेलं आहे. तर चला गाईज आपण आतमध्ये जाऊ, कसं काय आहे तर ते बघू. तर हे बघा गाईज, स्टाईल वगैरे अशी व्यवस्थित लागलेली आहे, स्टाईलची क्वालिटी जबरदस्त. आणि हा दरवाजा आहे असा मजबूत असा त्यांनी दरवाजा केला आहे. आणि हे पार्किंगसाठी अशी फोर व्हीलर राहील अशी पार्किंगसाठी त्यांनी जागा पण ठेवलेली आहे. आणि हे व्हेंटिलेशनसाठी खिडक्या आणि पी you see वगैरे, पी you सीत लाईट वगैरे सगळं लागलेलं आहे, बघू शकता. आणि इथे हे दरवाजा आहे घराचा, इथे आपली टू व्हीलर पार्किंग वगैरे लागू शकते. आणि हे बघू शकता इथे नळ वगैरे सगळं दिलं आहे. हे खिडकी आहे, हा दरवाजा आहे. दरवाजा पण असा, दरवाजाची क्वालिटी जबरदस्त आहे, दोन दरवाजे बघू शकता. आणि हा हॉल आहे गाईस, हा हॉल आहे. ह्या ही खिडकी आणि याच्यात वरती पी ओ पी वगैरे सगळे लागलेली आहे. पी ओ पीची डिझाईन चांगली आहे, जबरदस्त आहे. तर चला आपण समोर जाऊ. तर गाईज आपण आता आलो आहे किचनमध्ये. किचन आहे हे, असं किचन तयार करण्यात आलं आहे. किचनच्या वरती मस्त स्टाईल लावलेली आहे आणि इथे सज्जा वगैरे सगळं लागलेलं आहे. आणि इथे डायनिंगचा एरिया पण केला आहे छोटासा मस्त. इथे मंदिर पण होऊ शकते आणि डायनिंग एरिया पण होऊ शकते. आणि हे बघू शकता इथे खिडकी आहे किचनच्या वरती. पण आता इकडे जाऊ, इकडे वॉशिंग एरिया असेल. इकडे हा वॉशिंग एरिया आहे गाईस, बघू शकता हा वॉशिंग एरिया आहे. पूर्ण असा पॅक केलेला आहे व्हेंटिलेशनसाठी, मोठी खिडकी पण आहे, हे असं आहे. आणि इथे बाहेर पण असा दरवाजा देण्यात आलेला आहे. असा दरवाजा मी उघडत नाही. चला आपण बेडरूमकडे जाऊ आता. तर गाईज हे बेडरूम आहे, हे बघू शकता, चांगलं असं बेडरूम आहे. बेडरूमला पी ओ पी नाही आहे. आणि ही खिडकी आहे व्हेंटिलेशनसाठी, ही खिडकी आहे. आता इथे बाजूला समोर इंडिव्हिज्युअल आहे आणि सेपरेट सेपरेट संडास आहे, सेपरेट संडास आहे, कॉमन आहे, साधा संडास आहे, इंडियन संडास आहे. आणि बाजूला बाथरूम आहे, बाथरूम बघू शकता, हे बाथरूम आहे.
आणि इथे वॉश बेसिंग पण दिलेलं आहे. वॉश बेसिंग असं हे आहे. आणि हे बघू शकता आता वरती जायला अशा पायऱ्या इथूनच. चला, पायऱ्यावर मस्त स्टाईल वगैरे लागलेली आहे आणि स्टीलची रेलिंग अशी मजबूत अशी स्टीलची रेलिंग तयार करण्यात आलेली आहे. बघू शकता आपण आता सेकंड बेडरूममध्ये आलो आहे. हे असं सेकंड बेडरूम आहे, हे बघू शकता. इथे पी ओ पी वगैरे सगळे लागलेली आहे. पी ओ पीची डिझाईन एकदम जबरदस्त तयार करण्यात आलेली आहे, एकदम एक नंबर आहे. खिडकी वगैरे व्हेंटिलेशनसाठी सगळे दिले आहे. आता आपण गॅलरीकडे येऊ. ही गॅलरी आहे, ही गॅलरी आहे, बघू शकता. गॅलरीत चांगला स्पेस देण्यात आला आहे. आणि हे लोकेशन आहे गाईज, बघू शकता. मस्त अशी लोकेशन आहे, पोटे टाउनशिपपाशी आहे. असे घरं वगैरे सगळे ते इथे काच वगैरे सगळं दिलेलं आहे चांगल्या क्वालिटीमध्ये. तर चला गाईज आपण इकडे जाऊ आता. इकडे मागे पण त्यांनी जागा ठेवलेली आहे आणि इथे यालाच अटॅच संडास बाथरूम आहे गाईज, बघू शकता. यांनी सेपरेट बघा किती जबरदस्त काम केलेलं आहे डिझाईन स्टाईलवरची. इथे बेसिंग आहे आणि याच्या आतमध्ये संडास बाथरूम आहे. इथून बघू शकता हे संडास बाथरूम आहे इथे. तर चला आता आपण इकडे जाऊ. इकडे त्यांनी मोकळे जे कपडे वगैरे राहतात आपल्या घरचे त्यांना सुकवायला किंवा हे आहे, हे बघू शकता. आणि हे वरती पायऱ्यासाठी वरती हे आहे, टेरेस आहे. ही अशी मोकळी जागा यांनी सोडलेली आहे. आणि इथे लोकेशन बघा गाईज, हे नीलकमल कॉलनी नीलकमल कॉलनी आहे म्हणून आता नवीन लेआउट ओपन झाला आहे. बस त्याच्याच मागे हे घर आहे. लोकेशन बघू शकता अशी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर चला गाईज आपण आपला व्हिडिओ इथेच झाला आहे. तुम्हाला बाहेरून घर दाखवतो अजून एक वेळा. तर चला, तर गाईज असं हे घर होतं, मी तुम्हाला आतमधून सगळं दाखवलेलं आहे. आणि याचं जर डिटेल माहीत करायचं डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळं डिटेल दिलेली आहे. ह्या घराची इंडिव्हिज्युअल घर आहे, सेपरेट घर आहे गाईज, असं काही रो हाऊससारखं नाही आहे, सेपरेट घर आहे. जबरदस्त एकदम डिझाईन वगैरे एकदम ओके तयार करण्यात आलेली आहे. जबरदस्त लोकेशनही चांगलं आहे. तर चला गाईस, बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळं देऊन देईन याचं डिटेल वगैरे, ते तुम्ही चेक करून बघू शकता.
असं तर गाईज असं हे घर होतं, बघू शकता. आणि मी तुम्हाला गॅलरी दाखवायचं विसरलो. ती गॅलरी होती इकडे, मला वाटलं इकडे हे होतं, तर ती गॅलरी होती. गॅलरी भरपूर मोठी आहे, जबरदस्त असं. आणि याची जी डिटेल आहे, अं, ह्या घराची डिटेल मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल याची. हे असं घर आहे, इंडिव्हिज्युअल घर आहे, मस्त सेपरेट. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या amravatiतली proprtyची आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन proprty घेऊन येत राहील. Bye guys.